इथल्या वर्कच्या डिझाईन्स पण येतात, विदाऊट वर्क पण येतात, कलर कॉम्बिनेशन डिझाईन्स भरपूर येतील. ही प्युअर बनारसी वेणू सिल्कमध्ये लेस बॉर्डरमध्ये येतात, जरदोजी वर्कमध्ये येतात. बनारसी पॅटर्न ही प्युअर कथान सिल्कमध्ये.
ओके.
हा जो अगोदर पाहिला आपण तो वेणू सिल्कमध्ये, हा प्युअर कथान सिल्कमध्ये, प्युअर हँडलूममध्ये येतात या.
हां. हां हां.
याचे ॲडव्हान्टेज म्हणजे तुम्हाला हवा तसा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज वेअर करता येतो.
येस.
पदरात जेवढे कलर्स आहेत त्या सगळ्या कलरचा ब्लाऊज तुम्हाला वेअर करता येतो. पैठणीमध्ये जी नेहमीची ही चटई बॉर्डर जी आहे ही त्याच्यापेक्षा थोडीशी डिफरंट आणि वेगळी.
हां हां. डिफरंट आहे.
यात प्रत्येक साडी वेगळी, कलर कॉम्बिनेशन वेगळा. ही प्युअर हँडलूम मध्ये, ही डिझायनर पैठणीमध्ये ही पहा पूर्ण ऑल ओव्हर येते.
वाव, ऑल ओव्हर साडीला अशी डिझाईन आहे. वाव.
तुम्हाला kalakshetram फॅमिलीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे ताई. आपलं पोंगल महोत्सव चालू आहे आता. पोंगल महोत्सव म्हणजे नेमकं म्हणजे आमच्या साऊथला आमच्या गावात खूप मोठा उत्सव असतो. जशी महाराष्ट्रात दिवाळी वगैरे, पूर्ण भारतात जशी दिवाळी वेगवेगळे सण साजरे केले जातात तसे पोंगल आपल्याकडे साजरा करतो. त्या निमित्ताने जे कारागीर जे श-, त्या ज्या शुभ मुहूर्तावर जे चालू करतात या साड्या विणायला, त्याची मजुरी न घेता आपण ह्याला आपण डिस्काउंट डायरेक्ट देतो. पोंगल महोत्सवमध्ये खूप फायद्यात मिळतात या पोंगल महोत्सवमध्ये. हे आपलं सोसायटी शॉप आहे. लूम्स, सगळ्या लूम्स वाल्यांनी एकत्र येऊन हे शॉप काढलेलं आहे. आपली आठ दुकानं आहेत. एक एक पॅटर्न दाखवतो तुम्हाला. ही प्युअर कंची टिश्यूमध्ये, यात कलर डिझाईन्स येतील. या पॅटर्नमध्ये साधारण तुम्हाला दहा आठशे पन्नास पासून जवळजवळ लाख दीड लाखापर्यंत ह्या पॅटर्न्समध्ये येतात प्युअर कंची टिश्यूमध्ये. यातले पेस्टल कलर सुद्धा येतात आणि ब्राईट कलर सुद्धा येतात. हा एक पॅटर्न पहा, हा कंची ब्रोकेडमध्ये. ह्या यात पण कलर कॉम्बिनेशन डिझाईन्स वगैरे भरपूर येतील. याची पण रेंज साधारण दहा बारा पासून सुरुवात होते तर लाख दीड लाखापर्यंत यातले येतात. यातल्या वर्कच्या डिझाईन्स पण येतात, विदाऊट वर्क पण येतात, कलर कॉम्बिनेशन डिझाईन्स भरपूर येतील. हा एक पॅटर्न पहा. ही प्युअर बनारसी वेणू सिल्कमध्ये. यात बुट्ट्या प्रकार येतो, वेल प्रकार येतो, जाल डिझाईन्सच्या येतात, यात लेस बॉर्डरमध्ये येतात, जरदोजी वर्कमध्ये येतात. साधारण ह्याची पण रेंज बारा पंधरा पासून ते घ्याल त्या रेंजमध्ये जवळजवळ लाख दीड लाखापर्यंत या पॅटर्न्समध्ये पण येतात.
ओके. याच्यामध्ये पण कलर मिळतील ना आपल्याला?
हो, यातले पण कलर्स येतील, बुट्ट्यांमध्ये येतील, वेलमध्ये येतील, जाल डिझाईन्समध्ये येतील.
बर.
हे पहा,
ओके, खूपच सुंदर आहे बघा ही साडी, मस्तच आहे.
हे पहा,
म्हणजे आपण शालू म्हणून पण ही नेसू शकतो ना?
शालू म्हणून पण घेऊ शकता.
हा, एकदम.
शालू म्हणून तुम्हाला यातले अजून हेवी वर्क वगैरे, वेलच्या जाल डिझाईन्स वगैरे भरपूर येतात.
हा, त्या सुद्धा आहेत.
फक्त मी एक एक पॅटर्न दाखवतोय मी तुम्हाला.
हो.
हे पहा, आता याच प्रकारामध्ये हे पहा, ही पण बनारसी पॅटर्न, ही प्युअर कथान सिल्कमध्ये.
ओके.
हा जो अगोदर पाहिला आपण तो वेणू सिल्कमध्ये, हा प्युअर कथान सिल्कमध्ये.
हा,
ह्या पॅटर्न मध्ये सुद्धा बुट्ट्यांमध्ये येतील, जाल डिझाईन्स येतील. ह्यात पण तुम्हाला वर्क हवं वर्क मध्ये पण मिळतील.
मस्त अशा बरेच व्हेरिएशन बघायला मिळणार आहे.
हो. आता यातला हा जो काही काम आहे हे फक्त जरीचं काम आहे.
जरी हा.
यात तुम्हाला अशी सिल्वर आणि गोल्डनचं काम, यात तुम्हाला मीना काम पण येतात. हे
ओके. वाव, कलर कॉम्बिनेशन पण खूप.
आणि भरपूर हो, या सगळ्या सेल्फ मध्ये यात तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये पण येतील.
हे सर्व सेल्फ मध्ये आहेत ना हे जे आहेत त्या? ओके.
आणि हा एक पॅटर्न पहा, ही प्युअर नल्ली सिल्क मध्ये
वाव.
प्युअर हँडलूम मध्ये येतात या.
हा हा.
याची पण साधारण रेंज तुम्हाला आठ दहा पासून ते तुम्हाला जवळजवळ लाख पर्यंत येतात. ह्या प्रत्येक साडी यातली वेगळी येते, प्रत्येकाची बॉर्डर, डिझाईन, कलर कॉम्बिनेशन सगळे डिफरंट.
ओके. खास वरमाई आणि आपण अं, हा हा डिफरंट आहेत.
हा एक पॅटर्न पहा, ही प्युअर कडियल बॉर्डर पैठणीमध्ये कॉन्ट्रास्ट. यात सेल्फ सेल्फ मध्ये पण येतात, कॉन्ट्रास्ट मध्ये येतात.
ओके.
बुट्टीचे व्हेरिएशन्स पण भरपूर येतात.
खूपच नाजूक बुट्टी आहे बघा ही.
हो, कलर्स भरपूर येतात. आणि हा आपण पैठणी प्रकार हा सेल्फ मध्ये.
हा.
याचा एक ऍडव्हान्टेज म्हणजे तुम्हाला हवा तसा कॉन्ट्रास्ट ब्लाउज वेअर करता येतो.
येस.
पदरात जेवढे कलर्स आहेत त्या सगळ्या कलरचा ब्लाउज तुम्हाला वेअर करता येतो. ही सेल्फ मध्ये पैठणी प्रकार.
हा, पैठणी.
हे आता हा पैठणीमध्ये हा लोटस बॉर्डर,
ओके, सध्या ट्रेंडिंग आहे ना लोटस?
हे पहा, हा सध्या एकदम ट्रेंडी पॅटर्न आहे.
हा
पैठणीमध्ये जी नेहमीची ही चटई बॉर्डर जी आहे ही त्याच्यापेक्षा थोडीशी डिफरंट आणि वेगळी.
हा हा. डिफरंट आहे.
ह्या यात पण तुम्हाला प्युअर हँडलूम मध्ये जर घ्याल तर तुम्ही साधारण पंचवीस नऊशे पन्नास सात ते आठ लाख आपल्याकडे कलर डिझाईन पॅटर्न्स येतील.
ओके.
प्रत्येक साडी यातली वेगळी असते, एका एका डिझाईन मध्ये कलर्स नाहीये, प्रत्येक साडी वेगळी, बॉर्डर, पदर, डिझाईन वेगळी. आता हा पण पैठणी प्रकारामध्ये ही सिंगल मुनिया विथ चटई बॉर्डर, हा थोडासा वेगळा नवीन व्हेरिएशन. ही लाइनिंग मध्ये, लाइनिंग विथ बुट्टा आहे. यात तुम्हाला फक्त लाइनिंग मध्ये पण येतात.
हा हा. हा, खूपच सुंदर असं कलेक्शन आपण बघतोय.
एक हो. आता अगोदर जो आपण जो एक पॅटर्न पाहिला तो ब्रोकेड कांजीवरमचा, हे बघ, त्यातला हा कॉन्ट्रास्ट प्रकार.
हा.
यात पण तुम्हाला कलर व्हेरिएशन भरपूर येतात आणि या प्युअर हँडलूम मध्ये. ह्या
अच्छा.
आता तो जो बनारसी पॅटर्न पाहिला आपण वेणू सिल्क मध्ये, त्याच पॅटर्न मध्ये ही जाल डिझाईन मध्ये विथ लेस.
हां. लेस. हां.
आता हा आपण सध्या ट्रेंडी पॅटर्न आहे.
ओके.
या. यात पण तुम्हाला कलर व्हेरिएशन भरपूर येतील, वेगवेगळे लेस, वेगवेगळे कलर कॉम्बिनेशन. यात तुम्हाला जरदोजी वर्क हवी, जरदोजी वर्क पण भरपूर पॅटर्न्स येतात. हा. आता याच पॅटर्न मध्ये ही प्रॉपर लेस लावलेली, ही जरदोजी वर्क मध्ये.
हम्म, हम्म.
हे
वाव, खूपच सुंदर कलेक्शन आहे.
या हे स्पेशल ब्राईड कलेक्शन.
हा, ब्राईड मध्ये बरोबर.
हो, आता एक दोन मिनिट पॉज कर. हा, हे आता हा एक तारा टिश्यू मध्ये. आता अगोदर जो आपण जो पाहिला तो टिश्यू मध्ये, तो रेग्युलर टिश्यू मध्ये होता. हा एक तारा टिश्यू मध्ये ही एक पासर आणि एकदम सॉफ्ट आणि लाईट वेट येतात आता या.
लाईट वेट. हो.
यात पण तुम्हाला साधारण अठरा ते वीसच्या रेंज पासून जे सुरुवात होते ती साधारण दीड दोन लाखापर्यंत.
हां हां.
यात पण तुम्हाला लेस वगैरे येतील, डिझाईन वर्क येतील, जरदोजी वर्क मध्ये येतील. आता हा त्याच प्रकारामध्ये हा कॉन्ट्रास्ट बॉर्डर दिलेला आहे. एक यात तुम्हाला पेस्टल कलर्स येतात, कारण हा जो पॅटर्न आहे यात एक धागा झरीचा आणि एक धागा सिल्कचा येतो.
बॉर्डर पण त्याची मोठी आहे ना? हां.
ऑटोमॅटिक किती ब्राईट कलर पण तो पेस्टल होतो आणि सध्या पेस्टल कलरची जास्त ट्रेंड आहे.
हां.
हे हे पहा, हा एक प्रकार. हे प्युअर हँडलूम पैठणीमध्ये
वाव, खूपच सुंदर आहे.
काम पाहते. हे पहा, यात प्रत्येक साडी वेगळी, कलर कॉम्बिनेशन वेगळा. ही प्युअर हँडलूम मध्ये, ही डिझायनर पैठणीमध्ये.
वाव, ऑल ओव्हर साडीला अशी डिझाईन आहे.
हे पहा, पूर्ण ऑल ओव्हर येते तुम्हाला.
वाव.
ह्या डिझाईन मध्ये बॉर्डरच्या पण येतात, छोट्या बॉर्डर मध्ये, स्कर्ट बॉर्डर मध्ये, पूर्ण भरलेली, असे वेगवेगळे पॅटर्न्स येतात यातले.
ओके. हां हां हां. आणि याच्यात डिफरंट पण मिळणार आहे ना डिझाईन?
हो, डिफरंट, प्रत्येक साडी वेगळी येईल, प्रत्येकाची डिझाईन वेगळी येईल.
हां. ओके. ही हँडलूम पैठणी आहे.
ही प्युअर हँडलूम मध्ये पैठणी. यात साधारण तुम्हाला ह्या पॅटर्न मध्ये ऐंशी नव्वद हजारापासून ते जवळजवळ सात ते आठ लाखापर्यंत आपल्याकडे भरपूर कलर डिझाईन्स पाहायला मिळतील.
खूपच सुंदर.
त्यातला हा थोडासा वेगळा. या
हां.
ही पूर्ण जरीचं काम आहे. हे.
पहा. या साधारण चार साडेचार लाखापासून सुरुवात. हे पूर्ण जरीचं काम आहे. ही एक साडी विणायला साधारण सात ते आठ महिने लागतात एका कारागिराला.
बापरे.
हे पहा, एक दोन मिनिटात
हम्म.
इनके मैं तुम्हाला प्रकार दाखवतो. हे एक पहा, हा एक पहा, हा प्युअर जरदोजी वर्क मध्ये. हे पहा, ही प्युअर जॉर्जेट मध्ये. यात पण तुम्हाला पेस्टल कलर्स येतील, ब्राईट कलर्स येतील, वेगवेगळे डिझाईन्स येतील. यात प्रत्येक साडी वेगळी असते, प्रत्येकाचं वर्क वेगळं, डिझाईन वेगळी. या साधारण तुम्हाला वीस बावीस पासून ज्या सुरुवात होतात साधारण सत्तर ऐंशी पर्यंत. मग यात जर तुम्ही सिल्क मध्ये जर वर्क घेतलात साधारण मग ती दीड दोन लाखापर्यंतच्या व्हरायटी येतील या पॅटर्न मध्ये. हा एक पॅटर्न पहा, हा प्युअर ग्लास टिश्यू मध्ये ही प्युअर जरदोजी वर्क केलेली. ही स्पेशल ब्राईड कलेक्शन आपल्याकडे भरपूर आहेत. हे वर्कचं फिनिशिंग पण पहा, पूर्ण हँड वर्क येईल.
हम्म.
या पॅटर्नवर मशीन वर्क कधीच का होत नाही, फक्त हँड वर्क.
ओके. वर्क मधली पण डिझाईन खूप सुंदर आहे बघा, मोराची डिझाईन आहे या साडीवरती.
हो हो हो. आणि हे वर्कचं फिनिशिंग आणि पॉलिशिंग पण आपण नंतर करून देतो जेव्हा साडी फायनल होते तेव्हा.
ओके. हा हा हा.
हे अजून हे कच्च्या साड्या आहेत या.
अच्छा.
हो, आपल्या प्युअर हँडलूमच्या साड्या असल्यामुळे आपण अगोदर पॉलिश करून नाही ठेवत, या साड्या आपण नंतर पॉलिश करून देतो साडी फायनल झाल्यानंतर.
नाही, बरोबर. ओके.
या हो, याचं वर्क, हो वर्कचं फिनिशिंग होईल, पॉलिशिंग होईल, त्यानंतर मग साडी एकदम रेडी टू वेअर मिळते.
त्याच्यामुळे अजून पॉलिश केल्यावर अजून उठून दिसत असेल ना? हा हा हा. ओके.
याला पॉलिशिंग, गोंडे वगैरे सगळं बनवून मिळतात.
लावून देतात. अच्छा.
एक.